शिवरायांचा एक मंत्र होता, सगळ्यांना पोटाशी लावावे. निव्वळ अफजल खान मारला एवढाच इतिहास नाही. इथं आम्ही असणाऱ्या सर्व गोरगरीब, कष्टकरी, अडचणीत असणारे लोक आणि कष्ट करणारे लोक राज्याच्या तिजोरीच्या बाहेर नसले पाहिजे. आम्ही योजना आणल्या पाहिजे त्या कष्ट करणाऱ्यांसाठी. तुम्ही MREGS मंत्री आहे, रोजगार हमी योजना, प्रचंड कष्ट करणारा मजूर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. पण भारत सरकार, राज्य सरकार नाही, भारत सरकार त्यांची मजुरी गेल्या 5 महिन्यापासून देत नाहीये. हक्काची मजुरी सुद्धा त्यांना भेटत नाहीये. कित्येक दिव्यांगांना 5-5 महिन्यापासून त्यांचं मानधन भेटत नाही. मी जेव्हा सभागृहात होतो तेव्हा अजितदादाला प्रश्न केला होता का आमचं मानधन दर महिन्याच्या 5 तारखेला का भेटत नाही? मग सचिवाचं मानधन 5 तारखेला भेटतं, आमदाराचं मानधन 5 तारखेला होतं, पण दिव्यांगांचं मानधन 4-4 महिने होत नाही. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा संसार कसा चालत असेल? काल भरतजी इथं एक बेडवर असणारा दिव्यांग होता, त्याच्या आई वडिला सहीद आला. 2 दिव्यांग एकाच घरी होते, जाग्यावरच संडास, जाग्यावरच बाथरूम, हलवता येत नाही. तरी आत्महत्याचा विचार आला नाही, जगण्याचं खऱ्या अर्थानं धैर्य त्यांच्या मनात होतं. बच्चू भाऊ या 1500 रुपयामध्ये यांची मलमपट्टी सुद्धा होत नाही. साधी स्वच्छता करावं शरीराची, एक दिवस स्वच्छता नाही केली तर सगळ्या घरात सुगंध येतो, राहू शकत नाही. अशा अवस्थेमध्ये जगणाऱ्या दिव्यांगाकडे आमचं सरकार छत्रपतीच्या विचाराला घेऊन त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे, म्हणजे चांगलं सरकार आमचं म्हटलं जाईल. एकनाथजी शिंदेच्या माध्यमातून दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं, त्यांना आम्ही नतमस्तक होतो, त्यांना धन्यवाद देतो आणि अभिमानानं त्यांचं नाव नेहमी आम्ही घेत राहतो. ज्याला डोळे नाही त्यांना आपल्या आईचा चेहरा पण पाहिला नाही. कसा रायगड असल, कसा माझा छत्रपती शिवाजी महाराज दिसत असल, त्या अंध अपंगांना माहित नाहीये. तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जातो आणि आपला फोटो काढतो, त्याच्यातच तो सार्थ समजतो जीवनाचा. डोळ्यातलं पाणी दिसत नाही पण चेहऱ्यावरचा आनंद मात्र लपत नाही. भरतजी मूकबधीर आहे, दिव्यांग आहे, पाय नसणारे आमचे मुकलजी, 2 पाय नाही आहे, ते कोकण विभागाचे प्रमुख आहे. अख्खा सगळा गाळा त्यांनी चालवला. साळुंके असन आमचे बडे असल, त्यांची पत्नी चालती फिरती आहे आणि हे चालते फिरते पत्नीनं सुद्धा इथं दिवसभर काम केलं. पाय नाही म्हणून हे काम कसं करून मला आश्चर्य वाटत होतंय, पण माझ्यापेक्षा जास्त धावणारा दिव्यांग मी डोळ्यानं पाहतोय आणि नवीन प्रेरणा आम्हाला देत असतो.